विदर्भातील स्पेशल आणि फेमस अशी ही डाळकांद्याची भाजी तर तुम्ही ऐकली असालच. तर आज आपण आपल्या किचनमध्ये पण ही डाळकांद्याची चमचमीत आणि मस्त अशी चटपटीत भाजी करत आहोत. ही डाळकांद्याची भाजी चवीला इतकी अप्रतिम लागते आणि त्याचं तोडच नाहीये. म्हणजे विदर्भातील कुठल्याही कार्यक्रमाला जर काही महाराष्ट्रीयन मेन्यू जर असेल ना तर ही डाळकांद्याची भाजी जरूर केली जाते. आणि तुम्हाला माहिती आहे की मी नाशिकला जरी राहत असेल तरीही मी मूळची विदर्भातली आहे आणि ही विदर्भातली डाळकांद्याची भाजी मी इतक्या वेळा खाल्ली आहे आणि घरी पण आमच्या बऱ्याचदा केली जाते, पण याची रेसिपी मी काही शेअर केली नाहीये तुमच्यासोबत. तर चला म्हटलं आज मस्त अशी ही चमचमीत डाळकांद्याची भाजी करावी आणि तुमच्यासोबत ही रेसिपी पण शेअर करावी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल, Mejwani by Sonal तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची अगदी साधी सोपी मस्त अशी चमचमीत डाळकांद्याच्या भाजीला सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये चार टेबलस्पून इतकं तेल घ्यायचं. डाळकांद्याच्या भाजीला मस्त असं भरपूर तेल लागतं, कारण ही विदर्भ स्पेशल भाजी आहे, तर विदर्भामध्ये कुठल्याही भाज्यांना भरपूर तेल घातलं जातं. तर इथे मी पण जर तुम्ही कमी खात असाल तर कमी घातलं तरी चालेल. तर मी इथे चार टेबलस्पून इतकं तेल घातलं. तेल छान गरम झालं की यामध्ये दोन मोठे कांदे मी बारीक चिरून घेतले ते घालूया आणि दोन मिनिटं किंवा हा कांदा थोडासा सॉफ्ट होतपर्यंत परतवून घेऊ. आता हा कांदा पटकन सॉफ्ट व्हावा म्हणून मी इथे पाव चमचा इतकं मीठ घालते. मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा पटकन शिजतो, पटकन सॉफ्ट होतो. तर इथे आपण थोडंसं मीठ घालून परत एक दोन मिनिटं छान परतवून घेतलं तर कांदा थोडासा सॉफ्ट झालेला आहे, थोडा शिजत आलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालू. इथे माझी क्वांटिटी खूप कमी आहे, म्हणजे मी फक्त दोघा जणांसाठी किंवा दोन जणांना होईल इतकीच इथे ही डाळ कांद्याची भाजी करत आहे. तर यामध्ये डाळ कांदा म्हणजेच काय, तर कांदा भरपूर लागतो. म्हणजेच काय, तर डाळ कांदा करण्यासाठी फक्त दोन वस्तू किंवा दोन इन्ग्रेडियंट लागतात, मेन इन्ग्रेडियंट, ज्यामध्ये डाळ आणि कांदा हे असतं. तर यांचं प्रमाण कसं घ्यायचं, पाव कप भिजवलेली डाळ आणि एक कप कांदा असं त्याचं प्रमाण घ्यायचं, म्हणजे डाळ कांदा अगदी परफेक्ट. तर हे बघा, मी इथे पाव कप इतकी डाळ घेतली आणि ती भिजत घातली होती. तर दोन तास भिजत घालायचं, म्हणजे डाळ ही छान अशी भिजते आणि भिजलेली डाळच इथे वापरायची आहे, कच्ची डाळ वापरायची. तर ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर याला भिजत घातलं. दोन ते अडीच तास, दोन तीन तास झालेले आहे मला. आणि आता ही डाळ आपण परत एकदा धुवून घेऊ आणि ही डाळ यामध्ये घालू. इथे जी मी पाव कप डाळ घेतली होती आणि ती भिजल्यानंतर त्याचं प्रमाण जास्त झालं, ती फुगली. तर मला इतकी डाळ नको होती, कारण आपण डाळ कांद्याला कांदा जास्त आपल्याला लागतो.
तर म्हणूनच मी काय केलं, थोडीशी डाळ ठेवून दिली आणि थोडीच वापरलेली आहे. म्हणजे जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे ना, भिजवलेली डाळ पाव कप आणि कांदा एक कप, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे.
आता
ही डाळ पण या कांद्यासोबत एक दोन तीन मिनिटं छान परतवून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये परतल्यानंतर या डाळीची चव खूप छान लागते. तर हे बघा, दोन तीन मिनिटं झालेले आहे आणि ही डाळ पण मी या कांद्यासोबतच मस्त परतवून घेतली. गॅस मीडियम ठेवलेला होता. तीन चार मिनिटं डाळ मी छान अशी भाजून घेतली आहे किंवा या तेलामध्ये कांद्यासोबत परतवून घेतलेली आहे. आता यामध्ये सगळे सुके मसाले घालू, ज्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. आपण सुरुवातीला पण मीठ घातलं आहे कांदा सॉफ्ट होण्यासाठी. त्यानंतर पाव कप इतकं हळद घालायचं आहे. ही भाजी थोडीशी चमचमीत असते म्हणून मी इथे दीड चमचा तिखट घालत आहे. ती तिखट लाल पण आहे आणि रंगाचं पण आहे, म्हणजे आणि तिखट पण आहे. आणि तुम्ही ही भाजी जेव्हा कराल तेव्हा थोडीशी चमचमीत करा. आणि यामध्ये एक चमचा धणेजिरे पूड घालू आणि हे सगळं छान मिक्स करून घेऊ. इथे आपण हे एक दोन मिनिटं छान परतवून घेतलं. जर तुम्हाला असं वाटत असेल हे मसाले जळत असेल तर अगदी दोन तीन टेबलस्पून इतकं पाणी घाला, म्हणजे मसाले करपणार नाही. आणि आता हे बघा, यामध्ये मी थोडंसं पाणी घालून आता याला छान परत परतवून घेते आणि यावरती झाकण ठेवून फक्त दोन मिनिटं वाफ काढू. दोन मिनिटंच यासाठी, कारण आपण आता पाणी घातलेलं नाहीये. तर हे बघा किती छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण आपल्याला हवं इतकं पाणी घालू. शक्य असेल तर गरम पाणी घाला, म्हणजे तेल छान सुटतं किंवा कट चांगला येतो, रशाला छान तर्री येते. तर थोडंसं पाणी घालून, म्हणजे मी इथे एक कप पाणी घातलं आणि परत त्याला छान मिक्स करून झाकून ठेवलं. तर तुम्ही बघू शकता डाळ पूर्ण हे पाणी शोषून घेत आहे. तर डाळ शिजायला आपल्याला भरपूर पाणी लागतं, पण एकदाच पूर्ण पाणी न घालता थोडं थोडं पाणी घाला, म्हणजे आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट होईल. तर हे बघा, इतपत पाणी घालून मी आता हे छान मिक्स करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवू आणि चांगले दहा ते पंधरा मिनिटं शिजू देऊ. तर आपल्याला ही भाजी पूर्ण पंधरा वीस मिनिटं छान शिजवायची आहे, तेवढ्या वेळामध्ये डाळ चांगली शिजते. तर हे बघा, इथे दहा पंधरा मिनिटं झालेली आहे आणि रस्सा पण थोडासा कमी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये पाव चमचा गरम मसाला घालू, थोडीशी कोथिंबीर घालू आणि ही भाजी आपली तयार आहे. आता यामधली डाळ या पद्धतीने शिजली पाहिजे, मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा, डाळ अशी हातावरती मॅश केली की छान मॅश होते. तर अशी म्हणजे ती थोडीशी कडकच राहते, पण खूप सॉफ्ट नाही होत किंवा खूप कडक राहत नाही. तर हे बघा या पद्धतीने.
तर आता ही आपली भाजी मस्त झालेली आहे. तर हा डाळकांदा, चमचमीत डाळकांदा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण हा सर्व करू. सर्व करताना मी चपातीसोबत केलेला आहे. चपातीसोबत अप्रतिम लागतो. तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता आणि इवन भातासोबत पण खूप छान लागतो. तर आजची विदर्भ स्पेशल चमचमीत डाळकांद्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा करून बघा, तुम्हाला खरंच नक्की आवडेल. आता हा डाळकांदा वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. काही भागामध्ये तुरीची डाळ वापरून पण केला जातो, पण स्पेशली विदर्भामध्ये ही चना डाळ घालूनच किंवा चना डाळ वापरूनच ही डाळकांद्याची भाजी केली जाते. तर तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.